मिथुन चक्रवर्ती हा आवडता नट होता, कारण का माझ्या भावांना ते सगळ्यांना आवडायचा अमिताभ बच्चन. मग मी त्यांच्या विरोधात असल्यामुळं मी त्यांना मला मिथुन चक्रवर्ती, गरिबाचा अमिताभ. हमने तुमको देखा तुमने हमको देखा कैसे,
अरे हमने तुमको देखा, तुमने हमको देखा.
हे जे ऋषी कपूरचं गाणं होतं ते कायम आम्ही तोंडात राहतंय. त्यावेळेला जे आम्ही पिक्चर्स बघितलेले आहेत म्हणजे गन्स ऑफ नॅरॉन, त्याच्यानंतर गॉडफादर होता. ती गाडीचा आवाज ऐकल्या रे ऐकल्या की ती गेटवरती हजर स्वागताला. म्हणजे बायको जरी नसली तरी कुकी असते, म्हणजे स्वागताला. बायको ओरडत असते एवढ्या उशिरा का आला, पण कुकी तसं नसते. ती गाडीचा आवाज ऐकल्या रे ऐकल्या की ती गेटवरती हजर. शिक्षण बेळगावमध्येच झालं. सेंट पॉल्स हायस्कूलमध्ये मी दहावीपर्यंत शिकलो. अकरावी बारावी आणि बी कॉमपर्यंत लिंगराज कॉलेजमध्ये मी शिक्षण घेतलं आणि त्यानंतर आर एल लॉ कॉलेजमध्ये मी लॉची पदवी तिथं प्राप्त केली आणि नंतर मी राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये माझं कार्य सुरू झालं. नॉनव्हेज हे आवडतं पदार्थ आहे. गावाकडचं जे मटण आहे आमच्याकडे वाट्याचं मटण म्हणतात आणि ते जी त्याची जी टेस्ट आहे, आणि पूर्वीपासून मी दर सणाला माझ्या वडिलांनी किंवा आम्ही गावीच असतो आणि आमच्याकडे एक प प्रथा आहे, सकाळी पोळी असते आणि संध्याकाळी नळी असते. शाळेतले मित्र आजसुद्धा भेटतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल की ज्या वेळेला मी आमदार झालो या सगळ्यांनी येऊन मला अचानक सरप्राईज दिलं आणि माझ्या घरातले दार दरवाजात आले सकाळचं आणि मला सत् माझा सत्कार करण्यासाठी ती सर्व मंडळी इथं उपस्थित झाली. पण त्या मित्रांनीसुद्धा येऊन माझा इथं सन्मान केला, हे केला. संध्याकाळी मग त्यांनी इथं हॉटेलमध्ये सगळ्यांनी मला तिथं जेवणाला बोलवलं. म्हणजे ते ते सुद्धा त्यांनीसुद्धा आपली मैत्री आजपर्यंत निभावलेली आहे आणि अजूनसुद्धा कॉलेजमधले मित्र असतील तीसुद्धा आमच्यासोबत आहेत, आमच्यासोबत राहतात आणि भेटत असतो आम्ही कधीतरी.
आणि आम्ही सगळे लॉ कॉलेजला असताना आम्ही सगळा ग्रुप आम्ही गेलो होतो. सर्व बेळगावातले मित्र मिळून आम्ही भ्रमंती पण केलेली आहे. आणि मोटरसायकलची एक छंद होता, आवड होती. अजून माझी यामा बाहेर आहे, त्यामुळं त्या यामावरनं आणि ह्याच्यावरनं मी स्वतः आंबोलीला पाऊस भर पावसात भिजत जात होतो. आणि तिला माझ्या मतदारसंघातलं तिलारी म्हणून जे भाग आहे तो एवढा निसर्गसंपन्न भाग आहे, त्यामुळे ही सगळी मित्र बेळगावची चल राजा तिलारीला जाऊया, उठलं की किक मारले की सगळे सुटले आणि ते सगळे आपापले जेवणं घेऊन यायची. मग त्यात अंड्याचा बगरा असेल, मटण असेल, ह्या सर्व गोष्टी आणि सगळे मिळून आम्ही एन्जॉय करत असायचो तिथं. ज्यावेळेला मी शिक्षण संस्था चालवायला माझ्याकडे सुपूर्द केली गेली, वडिलांनी एकच शब्द त्यावेळेला मला सांगितला होता की तू आज ज्या पदावर आहेस तुझ्याकडे अनेक लोक तुझे उंबरे झिजवतील, पण तोंडावरती स्पष्ट बोलत जा, होतंय तर होतंय, नाही तर नाही म्हणून सांगत जा. राजकारणासाठी आणि समाजकारणासाठी म्हणून लोकांना फसवत जाऊ नकोस, करूया बघूया असं शब्द उल्लेख करत जाऊ नका, होते तर होते, नाही तर नाही म्हणून सांगा. रागानं जातील पण कुठंतरी हातपाय मारतील आणि ते स्वतःच्या पायावर उभं राहतील. पण पाच पाच दहा दहा वर्ष त्यांना पाठीमागनं फिरवायचं आणि नंतर होत नाही म्हणून सांगायचं, त्या मुलाचं वय निघून जाते, त्या कुटुंबाचं सगळं मोठं नुकसान होते. हे पाप तुम्ही करू नका. ही वडिलांचं जे शिकवण होतं आम्हाला, त्यामुळे आजसुद्धा समाजकारणामध्ये राजकारणामध्ये आम्ही तोंडावरती स्पष्ट बोलणारी मंडळी आहोत. होतंय तर होतंय म्हणून सांगतो, नाहीतर नाही म्हणून सांगतो. लोकांना वाईट वाटेल की तोंडावर स्पष्ट बोलतात आणि नाही म्हणतात, पण त्यामुळं एक तऱ्हेचं अतूट नातं असं समाजाशी पण जोडलेलं आहे की ही व्यक्ती खोटं सांगत नाही. सर्व ग्रामीण रुग्णालयाची सुधारणा करण्याचा आम्ही प्रयत्न चालवलेला आहे. मग ते शंभर बेडचं गडहिंग्लजमधलं हॉस्पिटल असेल, सर्व चंदगड आणि आजऱ्यातले रुरल हॉस्पिटल्स असतील, बेळगावसारख्या ठिकाणीसुद्धा अजितदादांच्या आणि आमच्या सर्व लोकांच्या प्रयत्नानं के एल ई हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरला महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही लागू केली. आमच्याकडे काजूचा प्रोसेसिंगचा उद्योग आहे, त्यामध्ये अनेक महिलांना घर बसल्या आज रोजगार उपलब्ध व्हायला लागला आहे. नाचणीचे पापड असतील किंवा इतर प पदार्थ असतील, ते सगळे तयार करून ते महिला बचत गटाच्या माध्यमातून ज्यावेळेला प्रदर्शनं भरवली जातात किंवा त्याच्यासाठी मार्केट उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही बचत भवनची संकल्पना घेऊन गडहिंग्लजमध्ये एक बचत भवन आणि चंदगडमध्ये एक बचत भवन उभं केलेलं आहे. जे जे महिला त्या माध्यमातून उत्पादन कर काढतील तर त्याला मार्केट निर्माण करून देण्याचं काम केलेलं आहे.
दोन हजार तेरा साली रखडलेला एक ट्रॉमा केअर सेंटर आणि उपजिल्हा रुग्णालय पन्नास बेडचं हे जागेविना थांबलेलं होतं. मग त्यासाठी दादांनी एम I D सीतली चार एकर जागा त्या आरोग्य विभागाकडे विना मोबदला म्हणजे कमी ह्याच्यामध्ये त्यांना ती देण्यास भाग पाडलं आणि तिथं आज पन्नास बेडचं उपजिल्हा रुग्णालय आणि वीस बेडचं ट्रॉमा केअर सेंटर साधारण चौतीस कोटीची निधी अजितदादांनी त्याच्यासाठी देऊ केली आणि त्याचंसुद्धा कामकाज आम्ही सुरू करत आहोत. मग रस्ते असतील, गटर असतील, तिथं सोलार दिवे असतील, हे सर्व करून देण्याचं काम इथल्या प्रशासनाच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून आपण केलेलं आहे.
स्वभाव स्ट्रिक्ट आहे हे जरी असलं तर संयमी खूप आहेत ते आणि तितकेच जास्त प्रेमळ आहेत. म्हणजे सगळे पै पाहुणे, सगळ्या बहिणी त्यांना घरी यावं, सगळे असावे लोक, अशी त्यांची भावना असते. कुणाचा फोन आला तर त्यांना वेळ देणं, म्हणजे कितीही ते बिझी असले तरी त्यांचं ऐकून घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे.
माझी जी धारणा आहे, आमदार म्हणजे आम जनतेचा प्रतिनिधी आणि आम जनतेचा प्रतिनिधी आल्या असल्यामुळं आलेल्या, जरूर मी एका पक्षाचा आमदार आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजितदादा पवार गटाचा मी आमदार आहे, पण मी असं कधी मानलं नाही आणि त्यामुळं माझ्यामध्ये आणि लोकांच्यामध्ये कधीच मी कुठलं बॅरियर येऊ दिलं नाही आणि त्यामुळे लोकं माझ्याशी हा आमदार फार तसा साधा आहे असं म्हणतात आणि माझ्याकडे येऊन कधी पण भेटतात आणि जातात. आपल्या ग कुटुंबामध्ये आपण ज्यावेळेला एखादं पेट पाळतो तर त्याची निगा, त्याची काळजी आपण आपल्या घरातल्या माणसासारखी केली पाहिजे. पण आज कुकी म्हणजे आमच्या घराचं एक कुटुंबासारखं आहे, ती सगळीकडे घरात वावरते, फिरते, बे गादीवर येऊन झोपते, सगळ्या गोष्टी करते ती. आणि एक सुरक्षता म्हणजे मी जरी घरात नसलो, मिसेस एकट्या असतात, मुलं बाहेर असतात, पण ती एक गार्डियन म्हणून आमची आहे आणि तिच्या ह्याच्यामुळं आम्हाला तो एक निर्धास्तपणे आम्ही बाहेर वावरतो किंवा हे करतो. सहसा इंग्लिश मीडियममध्ये असल्यामुळं त्यावेळेला जे आम्ही पिक्चर्स बघितलेले आहेत म्हणजे गन्स ऑफ नॅरॉन अशी जी हे होते. त्याच्यानंतर गॉडफादर होता. म्हणजे असे मूवीज आम्ही त्यावेळेला बघितले होते. आराधना पिक्चर असेल, राजेश खन्नाचं.
राजेश खन्ना त्याची गाणी सगळी आवडतात.
माझा एक मित्र ढोले म्हणून होता, विनायक ढोले, त्याला ग गाणी आवड आवडायची आणि त्यामुळं आम्ही ही सगळी जुनी चित्रपटसुद्धा आम्ही जाऊन त्या गाण्यांसाठी आम्ही बघत होतो.
आणि मिथुन चक्रवर्ती सगळ्यात.
मिथुन चक्रवर्ती हा आवडता नट होता, कारण का माझ्या भावांना ते सगळ्यांना आवडायचा अमिताभ बच्चन. मग मी त्यांच्या विरोधात असल्यामुळं मी त्यांना मला मिथुन चक्रवर्ती, गरिबाचा अमिताभ. आणि मग आम्ही आम्ही ते मिथुनच्या पहिल्या फर्स्ट डे फर्स्ट शोला ते तिकीटं काढून आणायची ती सगळी आणि आम्ही सगळे मिळून ते मिथुनची पिक्चर बघायला जात होतो. ऋषी कपूरसुद्धा एक आवडता नट होता. खेल खेल में असेल किंवा असे अनेक पिक्चर बघितले. माझं आवडतं गाणं म्हणून म्हटलं की हमने तुमको देखा तुमने हमको देखा कैसे, हे जे ऋषी कपूरचं गाणं होतं ते कायम आम्ही तोंडात राहतंय.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून.